जिल्ह्यातला एक, माळशिरस तालुक्यातला आणि एक करमाळा तालुक्यातला पैलवान समीर शेख विरुद्ध राहुल सूळ. अनेक दिवस कुस्ती ही होणार म्हणून गाजत होती. अखेर कुस्ती केसनंदला पुणे जिल्ह्यामध्ये योगेश्वरी मातेच्या उत्सवात भिडलेली आहे. हे संजय तनपुरे आणि पैलवान निखिल कदम, जिथं संतोष शिंदे मेजर पंचाची भूमिका साकारतात, ते इंडियातली नावेलील नाव आहेत त्या गटातली आपापल्या. तिकडं संजय तनपुरे आणि पैलवान अविनाश शिंदे हो निस्ता कुस्तीतला अस्सल माल आहे. तासन तास एकमेकाला हटणार नाही ती नावं. काकीत हात घातलेला आहे समीरनं. आग आहे आणि एक वाघ आहे. मारुती सातव सरपंच आणि ओ पंचाच्या निर्णयानुसार एका वादळी कुस्तीमध्ये समीर शेख खडकी हनुमान आखाडा पुणे वस्ताद गणेश धांगडचा पट्टा. करा की टाळ्या. एक गुंटाई बागाय जमीन नाही, गरीबाचं पोरगा. सन्मान्य सचिन आप्पा ढोरे पाटील यांच्यातर्फे समीर 1000 रुपयाचं बक्षीस. सन्मान्य पैलवान सचिन आप्पा तर्फे 1000 रुपये.
या ठिकाणी हलगीवाल्यांसाठी उद्योगपती आणि केस नंदगावचे 22 रुपये असं नारायण सांगितले. या ठिकाणी 500 रुपये आणि ज्यांच्या मधुरवाणीतून तुमच्या आमच्या सर्वांचं अतिशय भारदस्त आवाजामध्ये समालोचन ज्यांनी सांभाळलं गेली 2 वर्ष, त्यांच्यासाठी सुद्धा उद्योगपती सोमनाथ शेठ हरगुडे यांच्याकडून 1000 रुपये.
वा, कुठं बसले तो साहेब? हात कराव. वा वा, भावी सरपंच. अहो कोण कोणाला तंबाखूचा येडा देणार, मला 1000 रुपये दिले तुम्ही. 2 दिले, 2000. याला दान म्हणतात. समीर शेखला कोण दिलेत 500? जोगेश्वरी मिसळ यांच्यातर्फे समीरला 500 रुपये. समीर माझ्याकडे येऊन बक्षीस घेऊन जावा. राहुल बेटा, कभी खुशी कभी गम, ये तो चलता रहता है, इसी का नाम जिंदगी बोलता है. फार कष्ट करणारा पैलवान आहे. संकेत हजारे आलेला आहे. कुस्ती नाही का आज इथं? चांगला गुणवंत पैलवान आहे हा संकेत जामखेडचा, तो संजय तनपुरे जामखेडचा शिवूरचा पैलवान आहे. विठ्ठल देवकते यांनी घडवला आणि पंकज भाऊ हरपुडे यांच्या स्वाधीन केला. हा संजय समोर आहे. अतिशय नव्या दमाचा पैलवान, जो संजय तनपुरे बरोबर बराच वेळ झाला फाईट देतोय. अविनाश शिंदे. उद्या त्या कुस्तीची आणि त्या अविनाश शिंदेची महाराष्ट्रात चर्चा.